सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मानवास जीवन कृतार्थ करण्यासाठी ऋषीजनांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिगुणात्मक शक्तीला देवदेवता व उपास्य देवता म्हणून इहलोकी अवतार घेण्यास प्रार्थना केली. तेव्हा इहलोकात मानवाला विद्या, संपत्ती व संतती याचे सुख समाधान तसेच घराण्यात व कुटुंबात चिरकाल या देवदेवतांचा वास राहावा व हे सर्व प्राप्त करण्याचे सामर्थ्य मानवाला प्राप्त व्हावे म्हणून कुलदेवता यांचे यथाविधी पूजन उपासना करण्याची सुरुवात झाली. kuldevi ची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्यांच्या पूजेचा लाभ वंशजांनाही आशीर्वाद स्वरूप मिळतो. पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि कुलदेवीने एक रक्षाचक्र तयार करतात की या रक्षाचक्रामुळे आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत होते. तसेच कोणतेही संकट आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. त्यामुळे अशा नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्यासाठी व आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी आपण या देवीची पूजा करणे गरजेचे आहे. कुलदेवतेचे कुलाचार करणे गरजेचे आहे. यामुळे परिवारामध्ये ऐक्य राहतं, आर्थिक, आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती होते. घरामध्ये शांतता आणि समृद्धी राहते. कुटुंबाला निरोगी आरोग्य प्राप्त होते. आपण अनेक दुःख आणि त्रासांनी हैराण होतो आणि त्याला मार्ग दिसत नाही. मग अशा वेळी नैराश्य, व्यसनाधीनता ह्या गर्तेत सापडतो आणि परतीचा मार्ग जणू विसरतो. आयुष्यात कठीण प्रसंग येतात, पण आपण जर नित्य आपल्या कुलदेवतांचे पूजन करत असू तर त्यातून बाहेर यायचा मार्गही मिळतो. navratri मध्ये आपण आपल्या कुलदेवतेची कुलाचार याप्रमाणे सेवा करून, तसेच भजन, अर्चन, पूजन करून, तसेच दुर्गा सप्तशतीचे पाठ करून सेवा करावी व आपल्या कुटुंबाभोवतीही असेच सुरक्षाचक्र देवतेचे निर्माण करावे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला. हे माता दी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज आपण बोलणार आहोत नवरात्रातील सर्वात महत्त्वाच्या विधीबद्दल आणि तो म्हणजे घटस्थापना. नवरात्र म्हणजे देवीच्या उपासनेचा, भक्तीचा आणि सकारात्मक ऊर्जेचा उत्सव. या दिवसात प्रत्येक घरात देवीची स्थापना केली जाते आणि घराघरातून वातावरण प्रसन्न, भक्तिमय आणि मंगलमय होते.
यंदा घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 रोजी आहे. शुभ मुहूर्त सकाळी 11:49 पासून दुपारी 12:38 पर्यंत आहे. या वेळेत घटस्थापना केल्यास ती सर्वात फलदायी मानली जाते. आता घटस्थापनेसाठी काय साहित्य लागते ते पाहूया. एक लहान मडके किंवा कलश, विविध प्रकारची धान्ये, थोडी माती, तांदूळ, वेळी, लवंग, सुपारी, आंब्याची पाने, नारळ, लाल कपडा, फुले, फळे, हार, अगरबत्ती, कापूर आणि देवीच्या शृंगारासाठी लागणारे साहित्य हे सर्व आधीपासून तयार ठेवावे. घटस्थापना सुरू करण्यापूर्वी चौकोनी जागा स्वच्छ करून त्यावर लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याच्या पानावर आपली देवता ठेवावी. मग त्या जागी थोडासा तांदूळ ठेवून त्यावर कलश स्थापना करावी. कलशात स्वच्छ पाणी भरून त्यात सुपारी, लवंग, पान ठेवावी आणि वर नारळ ठेवावा. कलशावर स्वस्तिक काढावे. त्यानंतर कलशाभोवती माती पसरवून त्यात 7 धान्य पेरावीत. दररोज त्यावर थोडे पाणी शिंपडल्यास त्याला अंकुर येतात आणि ते अंकुर समृद्धीचे, शुभतेचे प्रतीक मानले जातात. देवीची प्रतिमा आणि मूर्ती ठेवून दिवा, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करून देवीची प्रार्थना करावी. नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड नंदादीप लावला जातो. रोज देवीला वेगवेगळ्या नैवेद्यांनी पूजा केली जाते, मंत्रजप केला जातो, दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते. काही जण उपवास करतात, काही फळाहार घेतात. उपवास नसलाच तरी भक्तिभावाने देवीसमोर बसून प्रार्थना केली पाहिजे. देवीचे आशीर्वाद आपल्याला खूप खूप मिळतात. नवरात्रीच्या दिवसात विशेषतः कुमारिका पूजन किंवा सुवासिनी पूजनाचे खूप महत्त्व आहे. लहान मुलींना देवींचा अंश मानून त्यांचा सत्कार करावा. सुवासिनींना आमंत्रित करून त्यांना हळदी कुंकवाचे निमंत्रण द्यावे. देवीच्या मंदिराभोवती हळदी कुंकवाचा सडा टाकून तिची कृपा मागावी. नवरात्रीभर देवीचे नामस्मरण, आरती, भजन, कीर्तन यामुळे वातावरणात एक विलक्षण शक्ती निर्माण होते. navratri संपल्यावर 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला घटविसर्जन केले जाते. या दिवशी देवीची विशेष पूजा करून तिचे आभार मानून कलश विसर्जित केला जातो. असे मानले जाते की या 9 दिवसात देवी आपल्या घरी येऊन वास करते आणि ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकता, शांतता आणि समृद्धी घेऊन येते.
मित्रांनो, घटस्थापना ही फक्त एक पूजा नाही, तर घरातील शक्तीची आणि श्रद्धेची स्थापना आहे. देवी दुर्गा आपल्या जीवनात आरोग्य, सुख, समृद्धी आणि यश आणो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारात हाही संदेश पोहोचवा आणि या नवरात्रीत सर्वांनी भक्तिभावाने देवीची उपासना करूया. जय माता दी.